उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अडीच वर्ष मुख्यमंत्री पद भोगल्यानंतर भाजपने सर्वच्या सर्व एकनाथ शिंदेच्या हाती दिले होते. परंतु आता परिस्थिती मात्र वेगळी असून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा नव्हे तर सगळ्या आमदारांचा, मंत्र्यांचा कनेक्ट कार्यक्रम करण्यास भाजपने केंद्रातूनच सुरुवात केली आहे. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना पूर्णपणे खाली करून आता शिंदेची शिवसेना भरू लागली हे आता भाजपला पचत नाहीये. याचनुसार आता एकनाथ शिंदेंनी चालू केलेल्या महत्त्वाच्या केंद्रातील योजना बंद करण्याचा, राज्यातील योजना बंद करण्याचा घाट भाजपने घातला असून शिंदेंना आता त्यांच्या सगळ्या योजना बंद करण्याचा प्लॅन भाजपने आखलेला आहे. यानुसार शिंदे गटाने केलेल्या कामाचा देखील आढावा घेण्यात भाजप आता आग्रही आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडून त्यांचा पक्ष आणि चिन्ह शिंदेंना दिल्यानंतर मात्र भाजपाला आता पछतावा होत आहे. ठाकरेच गेली पंचवीस वर्षे आपल्यासाठी बरे होते हे म्हणण्याची वेळ आता उद्धव ठाकरेंवरती येऊ लागली आहे. राज्यातील भाजप नेत्यांवरती एकनाथ शिंदे वरचढ ठरू लागले असल्याने भाजप आता पूर्णपणे बिथरले असून शिंदेंना घाबरू लागले आहे. त्यामुळे लोकप्रिय शिंदेच्या योजना बंद करण्यासाठी भाजपा पुढे सरसावली आहे. याचबरोबर उद्धव ठाकरेंचा पक्षाचं चिन्ह आणि पक्ष पुन्हा एकदा ठाकरेंना कसा मिळेल या बाबतीत देखील आता पूर्णपणे हालचाली सुरू असल्याचं चित्र सध्या पडद्याच्या मागून दिसू लागलं आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपचं मिळते जुळते सूर बघता आगामी काळामध्ये शिंदे गटातील बहुतांश आमदार शिंदेंना सोडून आपला वेगळा गट निर्माण करतील आणि शिंदेंना तसेच दिवस पाहायला मिळतील अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. कालच्याच वृत्तानुसार एकनाथ शिंदेंनी केलेले मोठमोठे प्रकल्प, एक चौदाशे कोटीचा आणि एक नऊशे कोटींचा, या प्रकल्पाचे पूर्णपणे आता चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देऊ लागले आहेत. त्यामुळे शिंदेंना अडकवण्यासाठी भाजपा पूर्णपणे तयारीनिशी मैदानात उतरल्याचं सध्या दिसू लागलंय. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि आता सुप्रीम कोर्टामध्ये निकाल जवळ येऊ लागल्याने आगामी काळामध्ये ठाकरेंची शिवसेना आपला पक्ष आणि चिन्ह पुन्हा ताब्यात घेते काय अशी चर्चा रंगू लागली आहे. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना शिवसेना देण्यात भाजपा यशस्वी होईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.